हैदराबाद मर्डर केस: एका निवृत्त लष्करी कर्मचाऱ्याने कथितरित्या आपल्या पत्नीची हत्या केली आणि तिच्या शरीराचे काही भाग प्रेशर कुकरमध्ये शिजवले आणि इतर भाग जवळच्या तलावात टाकले. पोलिसांनी सांगितले की, त्या व्यक्तीने गुन्ह्याची कबुली दिली आहे, परंतु त्याच्या दाव्याची पडताळणी केली जात आहे. तेलंगणातील रंगारेड्डी जिल्ह्यातील मीरपेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वेंकटेश्वर कॉलनीत ही घटना घडली. याप्रकरणी मीरपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. संशयित, माजी लष्करी कर्मचारी, सध्या डीआरडीओ मध्ये सुरक्षा रक्षक म्हणून नोकरीला आहे. पत्नीशी झालेल्या वादानंतर त्याने हा गुन्हा केल्याचा संशय आहे आणि तपासादरम्यान संपूर्ण तपशील समोर येईल, असे पोलिसांनी पीटीआय या वृत्तसंस्थेला सांगितले. हैदराबाद मर्डर केस: पस्तीस वर्षीय पीडित माधवी जानेवारी अठरा रोजी तिच्या आईने बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती. तेलंगणातील रंगारेड्डी जिल्ह्यातील मीरपेट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वेंकटेश्वर कॉलनीत ही घटना घडली. याप्रकरणी मीरपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. संशयित, माजी लष्करी कर्मचारी, सध्या सुरक्षा रक्षक म्हणून नोकरीला आहे. पत्नीशी झालेल्या वादानंतर आरोपीने हा गुन्हा केल्याचा संशय आहे आणि तपासादरम्यान संपूर्ण तपशील समोर येईल, असे पोलिसांनी पीटीआय या वृत्तसंस्थेला सांगितले. पतीची कबुली: चिरून, उकळून तलावात फेकले. एल बी नगरच्या पोलीस उपायुक्तांनी वृत्तसंस्था एएनआयला सांगितले की, जानेवारी सतरा रोजी बेपत्ता प्रकरणाची नोंद झाली होती. त्या प्रकरणात पती गुरुमूर्ती तो स्वतः दावा करत आहे की त्याने आपल्या पत्नी माधवीची हत्या केली आहे. आम्ही तपास सुरू ठेवत आहोत. सध्या आम्ही मृत्यूला अंतिम स्वरूप देत नाही, डीसीपी म्हणाले. अधिकाऱ्याने पुढे सांगितले की, पती गुरुमूर्ती, एक सेवानिवृत्त लष्करी कर्मचारी, याने दावा केला की त्याने आपल्या पत्नीची चाकूने हत्या केली, शरीराचे अवयव कापले आणि तलावात फेकले. आम्हाला सत्य शोधायचे आहे आणि तपास चालू आहे, असे पोलिसांनी सांगितले.